मिरॅकल गार्डन हे संयुक्त अरब अमिरातीतील दुबईतील दुबई लँड येथे स्थित एक फुलांची बाग आहे. दोन हजार तेरामध्ये व्हॅलेंटाईन डे म्हणजे चौदा फेब्रुवारी रोजी ही बाग सुरू करण्यात आली. या बागेचे क्षेत्रफळ बहात्तर हजार चौरस मीटरपेक्षाही जास्त आहे. त्यामुळे ही जगातील सर्वात मोठी फुलांची बाग म्हणून ओळखली जाते. या बागेमध्ये पन्नास दशलक्षाहून अधिक फुले आणि दोनशे पन्नास दशलक्ष वनस्पती आहेत. या बागेने एप्रिल दोन हजार पंधरामध्ये दोन हजार पंधराच्या गार्डन टुरिझम अवॉर्डद्वारे वर्षातील नवीन बाग अनुभवांसाठी मोसेल पुरस्कार जिंकला. पहिल्या चमत्कारी उद्यान प्रकल्पाची म्हणजेच मिरॅकल गार्डनची संकल्पना दुबई लँड आणि दुबई प्रॉपर्टीज ग्रुप डेस्टिनेशन यांच्यातील करारानुसार तयार करण्यात आली. जॉर्डनचे व्यापारी अब्देल नासेर राहल यांच्या नेतृत्वाखालील अकार लँडस्केपिंग अँड ॲग्रिकल्चर कंपनीसोबतच्या करारानुसार प्रकल्पाचा विकास पूर्ण झाला. प्रकल्पाची किंमत अंदाजे ए ई डी चाळीस दशलक्ष एवढी होती. बागेमध्ये फुलांचे घड्याळ, फुलपाखरू बाग, किरकोळ दुकाने यांचा समावेश आहे. बागेमध्ये बहुतेक सुगंधी आणि रंगबिरंगी फुले आहेत, ज्यामध्ये एकशे वीस प्रकारांसह एकशे पन्नास दशलक्षाहून अधिक फुले असतात. त्यापैकी काही आखाती प्रदेशात कधीही लागवड न केलेली आहेत. दुबई मिरॅकल गार्डन साधारणपणे दरवर्षी ऑक्टोबर ते एप्रिल दरम्यान चालते. मे ते सप्टेंबरपर्यंत उच्च तापमानामुळे ते बंद असते, जे फुले पाहण्यासाठी अनुकूल नसते. हे गार्डन सोमवार ते शुक्रवार दररोज सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवार आणि रविवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सकाळी नऊ ते रात्री अकरापर्यंत उघडे असते. संपूर्ण बागेला रात्री बाग बंद झाल्यानंतर पाणी देण्यात येते. हे पाणी ठिबक सिंचन पद्धतीने प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याचा पुनर्वापर करून देण्यात येतं.
या गार्डनमध्ये जेवणाच्या आवडी पूर्ण करण्यासाठी विविध प्रकारचे जेवणाचे पर्याय उपलब्ध आहेत. कॉफी शॉप्समध्ये एक कप कॉफी आणि पेस्ट्रीसह आराम करण्याची जागा उपलब्ध आहे. जलद नाश्ता आणि पेयसाठी फूड किओस्क सोयीस्करपणे स्थित आहेत. पर्यटक बागेतील विविध रेस्टॉरंटमध्ये मध्यपूर्व, आशियाई आणि पाश्चात्य पर्यायांसह विविध पाककृतींचे जेवण देखील घेऊ शकतात. दुबईमध्ये प्रॉपर्टी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर मिरॅकल गार्डनच्या आजूबाजूचा परिसर रिअल इस्टेटच्या आशादायक संधी देतो. अशा अनोख्या आकर्षणाच्या सान्निध्यात मालमत्तेचे मूल्य आणि भाड्याने देण्याची क्षमता वाढते. बागेजवळ उच्च दर्जाचे अपार्टमेंट आणि व्हिला उपलब्ध आहेत, जे आलिशान राहणीमानाचे पर्याय प्रदान करतात. किरकोळ विक्री आणि जेवणाच्या दुकानांसारख्या व्यावसायिक जागांना पर्यटकांच्या सततच्या प्रवाहाचा फायदा होतो. दुबईच्या वाढत्या पर्यटन क्षेत्रामुळे मिरॅकल गार्डनजवळील रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक दीर्घकालीन मूल्याचे आश्वासन देते. मिरॅकल गार्डन दुबईची व्याख्या करणारे निसर्ग आणि आधुनिकतेचे मिश्रण दर्शवते, ज्यामुळे हे गतिमान शहर एक्सप्लोअर करण्याचे एक आकर्षक कारण बनते. या बागेने सध्या तीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स मिळवले आहेत. दोन हजार तेरामध्ये ते जगातील सर्वात मोठे उभ्या बाग म्हणून घोषित करण्यात आले. बागेची सुंदरता आणि स्वच्छता खूप चांगली आहे. इथे येऊन मन अगदी प्रसन्न होऊन जाते.
No retreat, no backing out. Gang ties deep without
बागेमध्ये असलेले हे विमान Airbus A three eight zero याला पूर्णपणे फुलं आणि जिवंत वनस्पती यांनी सजवून केलेले आहे आणि याची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने घेतली आहे. याला जगातील सर्वात मोठ्या फुलांच्या रचना म्हणून सूचीबद्ध केले आहे. बागेत असलेल्या मिकी माऊसची उंची अठरा मीटर म्हणजे जवळजवळ एकोणसाठ फूट उंच टोपियरी, ज्याचे वजन जवळजवळ पस्तीस टन आहे. ही जगातील सर्वात उंच टोपियरी समर्थित शिल्प आहे. या बागेचा आणखी एक विक्रम म्हणजे जगातील सर्वात लांब फुलांची भिंत, जी जवळजवळ एक किलोमीटर लांब आहे आणि जवळजवळ बावीस दशलक्ष फुलांनी सजलेली आहे. हृदयाच्या आकाराचे चमकदार फुलांनी सजवलेले रोमॅन्टिक मार्ग, सगळीकडे पसरलेले फुलांचे डेकोरेशन, वेगवेगळ्या आकृत्या आणि Emirates Airbus A three eight zero याची पूर्ण आकाराची फुलांची प्रतिकृती.
डिझनी पात्रांच्या टोपियरी आवृत्त्या असलेले एक भूमिगत फुलांचे प्रदर्शन, वेगवेगळ्या वनस्पती आणि वेगवेगळी फुले यांनी बनवलेले आकर्षक डिझाईन, त्याचप्रमाणे खऱ्या फुलांपासून बनवलेले पंधरा मीटरचे घड्याळ, ही सर्व आकर्षणं खूप मनमोहक आहेत.
The evening drips like honey, oh, so slow.
दुबईतील मिरॅकल गार्डनमध्ये वर्षभर विविध कार्यक्रम आणि प्रदर्शने आयोजित केली जातात.
Shadows go.
उल्लेखनीय प्रदर्शनांमध्ये फ्लोरल हाऊसेसचा समावेश आहे, जी फुलांनी सजवलेली जीवन आकाराची घरे आहेत आणि फ्लोरल ॲनिमल्स आहेत, ज्यामध्ये मोरासारख्या महाकाय फुलांच्या शिल्पांचा समावेश आहे.
The books are sleeping on the dusty shelves, with stories of lives and forgotten selves.
Dubai miracle garden आणि वॉल्ट डिस्ने कंपनी यांच्यातील परवाना कराराचा भाग म्हणून फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये मिकी माऊसच्या एका टोपियरीचे अनावरण करण्यात आले. Minnie Mouse, Goofy, Pluto, Daisy Duck, Donald Duck आणि ह्युई, ड्युई आणि लुई यांच्या फुलांच्या रचना त्या वर्षाच्या अखेरीस स्थापित करण्यात आल्या.
Murmur on a flowing stream.
Dubai miracle garden हे अनेक कारणांमुळे एक अद्वितीय आकर्षण आहे. जगातील सर्वात मोठे नैसर्गिक फुलांची बाग म्हणून ओळखले जाते, जे प्रभावी बहात्तर हजार चौरस मीटर व्यापते आणि पासष्ट दशलक्षाहून अधिक फुले आहेत.
On the street.
फुलांच्या या गार्डनमध्ये दरवर्षी जगाच्या कानाकोपऱ्यातून एक पॉईंट पाच दशलक्ष पर्यटक येतात.
Old stories rise.
या बागेमध्ये एंट्री करण्यासाठी तिकिटांची किंमत ही प्रौढ व्यक्ती ए डी फिफ्टी फाय, मुले तीन ते बारा वर्षाखाली ए डी फोर्टी, तीन वर्षाखालील मुलांसाठी आणि अपंग लोकांसाठी पूर्णतः मोफत आहे.
Isn't life a fleeting kind of art?
वाळवंटात अशी हिरवीगार बाग तयार करण्यासाठी नाविन्यपूर्ण बागायती तंत्रे आणि शाश्वत पाणी व्यवस्थापन पद्धतींची आवश्यकता होती. हे अशक्य असे शक्य करण्याचे प्रयत्न दुबईच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंब आहे.
Answers wrapped.
प्रत्येक ऋतूनुसार बागेची रचना बदलत जाते. अनुभव ताजा आणि रोमांचक ठेवण्यासाठी नवीन फुलांची स्थापना सादर केली जाते. पर्यटक विविध थीम असलेले विभाग एक्सप्लोअर करू शकतात. प्रत्येक विभाग निसर्गाच्या सौंदर्याचे एक अद्वितीय आणि दोलायमान प्रदर्शन देतो.
Philosophy spills with each thought.
दुबईतील मिरॅकल गार्डन हे केवळ एक दृश्यमान भेट नाही, तर शाश्वततेचे एक मॉडेल आहे. पर्यावरणीय परिणाम कमीत कमी करण्यासाठी या बागेत अनेक पर्यावरणपूरक पद्धतींचा वापर केला आहे.
पाण्याचे पुनर्वापर हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, ज्यामध्ये अत्याधुनिक सुविधेत सांडपाणी प्रक्रिया करून बागेची देखभाल करण्यासाठी पुन्हा वापरले जाते. बागेत प्रकाश योजना आणि इतर ऊर्जेच्या गरजांसाठी सौर ऊर्जेचा वापर केला जातो, ज्यामुळे ऊर्जा कार्यक्षमता वाढते. वनस्पतींचे आरोग्य वाढविण्यासाठी आणि रासायनिक वापर कमी करण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर केला जातो, ज्यामुळे वनस्पती आणि अभ्यागत दोघांसाठीही शाश्वत वातावरण सुनिश्चित होते. दुबई मिरॅकल गार्डनला शक्यतो संध्याकाळीच भेट द्यावी, कारण सूर्यास्त होताच बाग त्याच्या प्रकाशित प्रदर्शनांसह एक जादुई वातावरण घेते. नैसर्गिक फुलांचे सौंदर्य आणि सर्जनशील प्रकाश योजना यांचे संयोजन एक मोहक अनुभव निर्माण करते, जे दिवसाच्या भेटीपेक्षा खूप वेगळे आहे. म्हणून एका नवीन प्रकाशात बागेचा आनंद घेण्यासाठी शब्दशः आणि लाक्षणिक अर्थाने संध्याकाळी भेट देण्याचा विचार करा.
Hit the beach, feet up in the sand. Wave to the
Dubai miracle गार्डनला येण्यासाठी सर्वात जवळचे मेट्रो स्टेशन म्हणजे Mall of the Emirates metro station आहे.
Out here vibing,
तिथून बस किंवा कॅबने पर्यटक इथे या बागेत येऊ शकतात.
Lights, city shining in gold.
हे गार्डन प्रत्येक ऋतूमध्ये नवीन प्रदर्शन घेऊन येतं. प्रत्येक भेटीदरम्यान एक नवीन अनुभव मिळतो. वसंत ऋतूमध्ये मिकी माऊसच्या फुलांच्या शिल्पाकृती दिसू शकतात. उन्हाळ्यात महाकाय फुलांच्या कासवांची वैशिष्ट्ये असतात. शरद ऋतूमध्ये कापणी थीम असलेली प्रदर्शने दाखवली जातात आणि हिवाळ्यात उत्सवाच्या ख्रिसमसच्या फुलांच्या सजावटी दाखवल्या जातात.
West Coast groove, got the beat so sweet. Keep it rolling steady, feel the heat.
मित्रांनो, दुबई मिरॅकल गार्डनची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले रूपरेषा हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.